SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरात आज मुस्लिम बांधवांचा सण रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ईदनिमित्त पिंपरी चिंचवड, भोसरी, मावळ या चारही मतदारसंघात ईदगाह मैदान येथे मुस्लिम बांधवांनी ईदची नमाज अदा केली. तसेच राष्ट्रीय समता, बंधुता, एकता, अखंडता याकरिता मुस्लिम बांधवांनी प्रार्थना केली. रमजान ईदनिमित्त पिंपरी चिंचवड शहरात मोठा उत्साह दिसून आला. हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. रमजान ईद निमित्ताने ईदगाह मैदान व्यतिरिक्त प्रत्येक मशिदीत ईदची नमाज अदा करण्यात आली व प्रार्थना करण्यात आली. सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देत रमजान ईद आनंदाने साजरी केली.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.